नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बघूयात सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत सर्वांनी नक्की बघा. बीडमध्ये जे एकोणऐंशी क्विंटलची आवक आलेली आहे, कमीत कमी चार हजार चारशे तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे अकरा रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव बीड या बाजार समितीमध्ये गेलेले आहे. पर परतूर या बाजार समितीमध्ये दहा क्विंटलची आवक आलेली आहे, कमीत कमी चार हजार तीनशे तर जास्तीत जास्त चार हजार चारशे अडतीस रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर बघितलं तर जे बाजारभावामध्ये काही ठिकाणी सुधारणा पाहायला मिळत आहे तर काही ठिकाणी बाजारभाव जैसे ते तैसे पाहायला मिळत आहे. कारंजामध्ये जास्तीत जास्त चार हजार चारशे सत्तर रुपये मार्केट या ठिकाणी गेलेलं आहे, कमीत कमी चार हजार पंच्याहत्तर रुपये मार्केट या ठिकाणी आहे. या ठिकाणी तीन हजार क्विंटलची आवक आलेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे बाजारभावात थोडी सुधारणा पाहायला मिळत आहे. जळगावमध्ये जास्तीत जास्त चार हजार एकशे पंच्याहत्तर तर कमीत कमी चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी तेरा क्विंटलची आवक जवळपास आलेली आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.